शरद पवार साहेबांवरती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, महाविकास आघाडीवरती प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या मंचावर उपस्थित असले तुमच्या आमचे सर्वांचे लाडकं नेतृत्व सुहासदादा पवार, त्यांच्यासोबत सर्व सहकारी ज्योती ठाकरे, माझ्या लाडक्या बहीण विद्याताई वेखंडे आणि सर्व सहकारी. मी आता काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत बोललो. आनंदाची गोष्ट आहे की गेल्या वीस वर्षानंतर एवढी मोठी सभा पहिल्यांदा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या शहरात होत आहे, याचा मला आनंद आहे. याचा आनंद याच्यासाठी आहे की इथे जमलेली जी गर्दी आहे ती बदलाचे वारे आहेत. या शहरामध्ये कुठल्याही विकासाचे वारे दिसले नाही आहेत. मी दिल्लीच्या बाबतीत बोलणार नाही आहे, मी मुंबईच्या बाबतीत बोलणार नाही आहे, मी सरळ मुद्द्याला हात घालणार आहे. गेल्या वीस वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करता, तरी तुम्हाला दररोज हजारो शेकडो नारळ फोडावं लागतात. याच्यासारखी शर्मेची बाब कुठंच नाही आहे. दोन महिन्यापूर्वी बदलापूर शहरात एका शाळेच्या माध्यमातून जे काही कौर्य कर्मकांड घडलेलं आहे, अख्ख्या देशानं पाहिलं नव्हे ते जगानं पाहिलं होतं. अख्खं बदलापूर रस्त्यावरती उतरलं होतं. या गोष्टी दखल पंतप्रधानापासून, सी एम पासून सर्व मीडियाने, आंतरराष्ट्रीय मीडियाने घेतली होती. सर्व बदलापूर रस्त्यावरती होतं. आणि शर्मेची गोष्ट एवढीच आहे, गेल्या वीस वर्षापासून तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना इथला स्थानिक आमदार आपल्या घरात जाऊन फक्त टीव्हीवरती बातम्या पाहत होता. ही शर्मेची गोष्ट आहे. का मतं द्यावे आम्ही तुम्हाला आणि कशासाठी मतं द्यावे? वीस वर्षापासून जर तुम्ही आमदार आहात, प्रतिनिधित्व करता आहात, तरी तुम्हाला आज लोकांमध्ये जावं लागते, मताची भीक मागावं लागते. याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट नाही आहे. टीका का प्रखर करतो? पाच वर्ष नव्हे, दहा वर्ष नव्हे, वीस वर्ष नव्हे, पंधरा वर्ष नव्हे, वीस वर्ष तुम्हाला या मतदारसंघात जनतेने प्रेम दिलेलं आहे, भरभरून ओटी दिली आहे मताची. हातात काय पडलंय? शिरगाव इथं हाक्याच्या अंतरावरती आहे, पाणी नाही आहे, पावसाळ्यात पाणी नसते. एखाद्या गृह प्रकल्पाचं काम चालू असतं ना, तिथं मोठं बॅनर लागते की भावांना इथं फ्लॅट घेऊ नका, इथं पाण्याची व्यवस्था नाही. हे शर्मेचं अपयश जे आहे ते आमदार साहेबाचं आहे. चाळीस चाळीस लाख रुपयाचा फ्लॅट जर मी घेत असेल, माझे बांधव घेत नसेल, त्यांना पाणी नसेल, ते पाप जे आहे, अपयश आहे आमदार किसन कथोरेचं आहे. याच्या बाबतीत मला कुठलीही माझ्या मनात शंका नाही आहे. बरं, किती दिवस तुम्ही उल्लू बनवणार लोकांना? पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. इथं माझे पत्रकार बांधव बसले आहेत आणि त्यांच्या समोर मी सांगतोय, कथोरे साहेबांनी हे सांगितलं आहे की बदलापूर शहरामध्ये पुढच्या पन्नास वर्षासाठी पाण्याचं आरक्षण केलेलं आहे. कुठं गेलं तुमचं आरक्षण? झक मारायला. आमदार साहेबाचं घर आहे ना बदलापूर गावात, बदलापूर गावात आमदार साहेबाचं घर आहे, तिथून फक्त दोनशे मीटरवरती आदिवासी पाडा आहे. जवाब देना पडेगा कथोरे साहब इस बात का की तुमच्या घरातल्या खिडकीतून तुम्हाला आदिवासी बांधव माझ्या माय भगिना डोक्यावरती घेऊन हांडे घेऊन जा लागतात. हा विकास आहे.
म्हणजे आमदार साहेबाच्या घरापासून आदिवासी पाळा जर शंभर मीटरवरती असेल तर तुम्हाला खिडकीतून दिसते की आदिवासी बांधव त्या डोक्यावरती मडके आणि पाण्याचं घेऊन जातात. हे अपयश कोणाचं आहे? म्हणतात मी विकास केला. कुठलं विकासाचे वारे दिसले तुम्हाला? आम्हाला प्रश्न खूप आहेत बोलासारखे. अरे या माणसाने कुठलाच विकास केला नाही, भूलतापा केलेल्या आहेत. गावागावात सरपंच उपसरपंचामध्ये भांडणं लावून दिले आहेत, समाजामध्ये भांडणं लावून देण्याचं काम केलेलं आहे आणि आपली राजकीय पोळी बांधण्याचं काम केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे, मी नेहमी टीव्हीला बातम्या देतो, इंटरव्ह्यू देतो खऱ्या मनापासून. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये किसन कथोरे यांच्या माध्यमातून नगरसेवक ठेकेदार म्हणतात आम्हाला, मी पुढे बोलणार आहे, त्याला उत्तर देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बदलापूर नदीवरती होत आहे मित्रांनो, आणि कोणाला दिलंय टेंडर माहीत आहे का? हे कथोरे साहेबांचे जे काही नगरसेवक आहेत त्यांचे ठेकेदार आहेत. ज्या माणसांनी महाराष्ट्रात एकही ज्योतिताई पुतळा लावला नाही आहे, उभारला नाही आहे, त्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शानं झालेल्या भूमीत तो पुतळा उभारण्याचं काम त्या माणसाला दिलेलं आहे की ज्याने एकही पुतळा लावला नाही आहे, त्याच्या बाबतीत आवाज उठवला. बरं, हे काम जे पासष्ट लाखाचं आहे ते तुम्ही ऐंशी नव्वद लाखाच्या वरती गेलेलं आहे, जवळपास बावीस ते तीस लाखाचा अपहार यामध्ये झालेला आहे, तरीही आमदार साहेब गप्प आहेत. रस्तेचा विकास, आमदार साहेब बोलताय की जहां से सीमेंट का रास्ता चालू होएगा वहां से मेरा मतदारसंघ है. अरे भाऊसाहेब, मशाला जाताना गॉगल लावा लागते, नाकाला मास्क लावा लागते, हा विकास आहे का? एवढी धूळ असते. जुनी नगरपालिका आहे ना, जे तुमचं सत्ता केंद्र होतं, तुमचे नगरसेवक तिथं बसतात, पैशाचा मलेदी खातात, ठेकेदार आहेत. आताही तुम्ही फ्लायओव्हरवरनं जात असाल तर धुळीचं साम्राज्य आहे, खड्ड्यांचं साम्राज्य आहे, तिथं आम्हाला लाडके खड्ड्याचं बॅनर लावावं लागतं. हे तुमचं अपयश आहे. वीस वीस वर्ष सत्ता बघत असतानाही जर तुम्हाला हा मुरबाड मतदारसंघ आणि बदलापूर मतदारसंघ जर तुम्हाला विकसित करता येत नसेल तर या वीस तारखेला जनता तुम्हाला धडा शिकवल्यासारखं जाणार नाही. मित्रांनो, कधी नव्हे आमदार साहेब यांनी एवढी गोटीराम पवार साहेबांची आणि सुभाष पवार साहेबांची महाविकास आघाडीची धसका घेतलेला आहे की त्या माणसाला गल्लोगल्लीत फिरावे लागतात. <clears throat> हे बोलतात गोटीराम पवार साहेबांच्या कुटुंबावर ते टीका करतात की बोलतात मी बापाला हरवलंय ना, आता बेटाला हरवलंय. अरे मूर्खांनो, एवढा अहंकार तुमच्यामध्ये कुठून आला? रावणाचा अहंकार झाला, हरण झालाय. रथी मारुती राजकारणात आले आणि संपले. चार वेळा तुम्ही आमदार आले असताना पण गोटीराम पवार सुद्धा या मुरबाड मतदारसंघाचं शहापूरपासून तीन तीन वेळा प्रतिनिधित्व केलं, पण कधी एवढा अहंकार आला नाहीये. याला म्हणतात राजकारण.
बोलायसारखं खूप आहे. तुमच्या गल्लोगल्ली येथील विकास पर्वाचं काहीतरी प्रत्येकाच्या घरात हँडबिल आलंय. विकास पर्व नाही आहे, ते भकास पर्व आहे. या कथोरे साहेबांनी गेल्या वीस वर्षात केलेला अपयशाचा पाढा म्हणजे त्यांचं विकास पर्वाच्या स्वरूपामध्ये भकास पर्व आहे. प्रत्येक आमदाराला काहीतरी प्रलोभन देऊन महाविकास आघाडीच्या बाबतीत गल्लोगल्ली शहरामध्ये जाऊन गोटराम पवार साहेब किंवा सुभाष पवार साहेब यांच्यावरती जरी टीका करून की ते म्हणतात की जिल्हा परिषद अध्यक्ष असताना या माणसाला कुठल्याही प्रकारचं या मतदारसंघाचं नॉलेज नाही आहे. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असताना त्या माणसाने गावागावात खेड्याखेड्यामध्ये जो विकास केलेला आहे, कदाचित कथोरे साहेबांनी आपल्या डोळ्यावरचा चष्मा एक तर खाली केला असेल किंवा डोळे बंद केला असेल, याची मला पूर्णतः जाणीव आहे. कथोरे साहेब यांनी एवढा धसका घेतलेला आहे की पुन्हा जाता जाता एक शेवट सांगतोय, जास्त वेळ घेणार नाही आहे. मुघलांच्या काळामध्ये मुघल संताजी आणि धनाजीला एवढे घाबरत होते, एवढे घाबरत होते की त्यांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते. तसे या किसन कथोरे साहेबांना किंवा किसन कथोरे यांना या मतदारसंघामध्ये पाण्यामध्ये गोटीराम पवार साहेब आणि सुभाष पवार दिसतात, एवढं ते घाबरलेले आहेत. त्यांची झोप या गेलेली आहे. पायाखाली वाळू वाळू असू द्या, माती असू द्या, रेती असू द्या, संगमरवर असू द्या, सगळं पायाखालचं झालेलं आहे. आता फक्त वीस तारखेची औपचारिकता बाकी आहे. मित्रांनो, सुभाष पवार साहेबांचा विजय निश्चित आहे किंवा नाही? पुन्हा हात वरती करा. सुभाष पवार साहेबांचा विजय निश्चित आहे की नाही आहे? ही ताकद जी आहे, ही ताकद आहे सुभाष पवार साहेबांची, महाविकास आघाडीची. मी इथंच सांगतो शेवटचा की एवढे विरोधी पक्ष घाबरलेले आहेत की फक्त सुभाष पवार साहेबांच्या विजयाची औपचारिकता बाकी आहे. रामकृष्ण हरी. कृपया हात वरती करा. रामकृष्ण हरी. महाविकास आघाडीचा.